मस्त थंडगार पुदिना लिंबू सरबत तयार आहे. नमस्कार, संगीताच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल पुदिना लिंबू सरबत बनवणार आहोत. पुदिना सरबत बनवण्यासाठी एक वाटी एकदम फ्रेश पुदिन्याची पाने घेतली आहेत, 2 छान पिकलेले रसाळ लिंबू, 4 चमचे साखर, छोटा अर्धा चमचा सेंधव मीठ व पाणी. recipe आवडली तर संगीताज रेसिपीला subscribe करायला विसरू नका. आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. मिक्सरच्या जारमध्ये आपण एक वाटी पुदिन्याची पाने घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, पाने मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घालू. तसेच 4 चमचे आपण यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त ते वापरू शकता. आपण 2 ग्लास सरबत बनवणार आहोत. अर्धा छोटा चमचा सेंधव मीठ येथे घातलेले आहे. आता आपण यामध्ये 2 लिंबू पिळून घेऊ. याआधी मी लिंबू सरबत कसं बनवायचं ही recipe share केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ती recipe देखील नक्की ट्राय करून बघा. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण हे मिश्रण गाळून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपण आणखीन एक ग्लास पाणी घालू व याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपलं पुदिना लिंबू सरबत तयार आहे. एकदम सोपी recipe आहे. आता आपण हे सरबत सर्व करू. ग्लासमध्ये आपण आईस क्यूब घालू. आईस क्यूब जर तुम्हाला घालायचे नसेल तर तुम्ही डायरेक्ट थंड पाणी सरबत बनवण्यासाठी वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला सजावट करून हे सरबत सर्व करू शकता. मस्त थंडगार पुदिना लिंबू सरबत आपलं तयार आहे. recipe नक्की ट्राय करून बघा. recipe आवडली तर like करा, तुमच्या फ्रेंड्सना share करा. पुन्हा भेटू लवकरच अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टेस्टी खा व healthy रहा.